श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे दीप अमावस्या. दीम दीप अमावस्या ही आषाढ महिन्यातील अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या या दिवशी आपण सर्वजण साजरी करतो. तर या दिवसाला दीपपूजन अमावस्या किंवा दीप अमावस्या, तर काही ठिकाणी आकाशदिवा अमावस्या असे देखील म्हणतात. तर या दिवशी घरातील आपण सर्व दिवे एकत्र करून त्यांचं विधिपूर्वक पूजन करतो. त्यामागे काही धार्मिक, आध्यात्मिक अशी कारणं आहेत. तर या दिवशी दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर या दीप अमावस्येला गतहारी अमावस्या असे देखील आपण सर्वजण म्हणतो. तर या दिवशी दीप अमावस्येला दीपपूजन कसं करायचं व कोणता मंत्र बोलायचा व कुठली सेवा करायची याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. तेवीस जुलैला दो दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी उत्तर रात्री अमावस्येला प्रारंभ होणार आहे आणि चोवीस जुलै रोजी बारा एक्केचाळीसला समाप्त होणार आहे. तर दीप अमावस्या चोवीस जुलैला आपल्याला साजरी करायची आहे. ही आणि ही पूजा करत असताना आपल्याला या पूजेची मांडणी देखील करायची आहे. अमावस्येला पूजा कशी करायची याबाबत सांगते. तर दिव्याची मांडणी कशी करायची किंवा पाट त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, देवघरासमोर एक पाट मांडायचा, त्यावर एक लाल वस्त्र अंथरायचं, त्या ठिकाणी थोडे थोडे तांदूळ ठेवायचे. जेवढे तुमचे दिवे आहेत तेवढे तांदूळ तुम्हाला त्या ठिकाणी थोडे थोडे ठेवायचे आहेत आणि त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर आपले जे दिवे असतील, जे तांब्याचे असतील किंवा काचेचे दिवे असतील किंवा चांदीचे असतील, तुमचा जो दिवा असेल तो आपण नवरात्रामध्ये बघा एक मोठा दिवा लावतो, जो ल बहुतेक लोखंडाचा असावा, तर तो दिवा देखील तुम्ही दीपामावस्येला पूजायचा आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं, हे त्या तांदळावर तुम्ही ते दिवे ठेवायचे आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहायचं, धूप दीप अगरबत्ती वाहायची आणि त्यानंतर एक फुल अर्पण करायचं आणि दिवा लावायचा आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य देखील आपल्याला ठेवायचा आहे. श्रावण सुरू होणार आहे, तर श्रावण श्रावण महिन्यामध्ये अनेक सर्व सणांची सुरुवात होत असते. आणि जरा याचं धार्मिक असं महत्त्व सांगितलं तर प्रकाश हे अज्ञानाचा नाश करणारा आहे. दीप म्हणजे ज्ञान आणि शक्ती आणि सात्विकता याचं प्रतीक आहे. दीपाची पूजा म्हणजे दिव्यतेची आराधना आहे. दीप ह्या दिव्यांमध्ये लक्ष्मी, सरस्वती, गणपती आणि अग्निदेवतेचं वास्तव्य मानलं जातं, म्हणून याची पूजन क करणं खूप गरजेचं आहे. या दिव्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येते आणि या याची पू या दिव्यांचं पूजन केल्यामुळे मन प्रसन्न होतं, कर्म आणि विचारांची आपली शुद्धता होत असते. अमावस्येचे दि अमावस्येचा दिवस हा अंधार अंधकारमय असतो. त्यात दिव्यांची पूजा केल्याने अंधारावर प्रकाशाचा विजय आपण याला असं म्हणता येईल. दीप लावल्यानं घरात उष्णता निर्माण होते आणि वायुरोग दूर होतात.
मातीचे दिवे लावल्याने पर्यावरणपूरक आपण असं साधन वापरणार आहोत. काय करायचं तर काय करायचं, सर्व दिवे स्वच्छ करून घ्यायचे आणि तेल तूप त्यामध्ये तुम्हाला जे भरायचं आहे ते भरायचं, त्यात एक वात टाकायची, दिव्यांना हळदी कुंकू फुलांनी सजवायचं, मंत्र म्हणायचा आणि त्याची पूजा करायची. तर दिवे लावून आपण संध्याकाळी त्या त्यांच्यासमोर त्या दिव्यांचीच आपल्याला आरती करायची आहे आणि नैवेद्य देखील आपल्याला त्या दिवशी दाखवायचा आहे. तर दीपपूजन केल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो कुठला, तर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हा हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. मग या मंत्राचा अर्थ असा की दिव दिव्य दिव दिवा हा शुभतेचा, आरोग्य, धनसंपत्ती आणि शत्रूची बुद्धी जी नष्ट करण्यासाठी कार्य करत असते अशा दीपज्योतीला माझा नमस्कार आहे. आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागला देवापाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी, असं जो आपण प्रार्थना करतो ती प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. आणि यामुळे काय होतं, माझ्या आयुष्यात दिव्यासारखा प्रकाश पडू दे आणि संकटाचं हरण होऊ दे अशी प्रार्थना आपण करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या दीपपूजन झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काही सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आपल्याला एक, एक माळ करायचा. श्री सुक्तमचं पठण तुम्ही सोळा वेळेस करा किंवा एक वेळेस करा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र या गोष्टी आपल्याला, या सेवा आपल्याला करायच्या आहेत. व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही एक वेळेस करा, श्री सुक्त सोळा वेळेस करा, एक वेळेस करा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणा, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणू शकता. आणि आषाढ महिन्यापासून म्हणजे आषाढ अमावस्येपासून कांदा, लसूण आणि मांसाहार हा वर्ज्य करणार आहोत आपण सर्वजण. पावसाळ्यात अन्न सात्विक अन्न आपण खायचं आहे. श्रावण मासात सर्व सणांचं पावित्र्य राखायचं आहे. घरातले दिवे, निरांजन हे कायम स्वच्छ ठेवायचे आहेत. दिव्यांची मांडणी करून देवांच्या पूजेप्रमाणे दिव्यांची देखील आपल्याला पूजा दीप अमावस्येच्या दिवशी करायची आहे. तर या दिवशी अजून एक की सर्वात महत्त्वपूर्ण, या दिवशी आपल्याला दिव्याची मांडणी करून देवांच्या पूजेप्रमाणे दिव्याची पूजा देखील करायची. तर दिव्यांची ज्यावेळेला आपण आरती करतो तर त्या ठिकाणी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा. म्हणजे आपल्याला दिव्यांची आरती, दिव्यांना ओवाळायचं आहे तर आपल्याला एक कणकेचा दिवा आपण बनवायचा. त्यात तुम्ही तेल टाका किंवा तूप टाका, तर हे टाकून तुम्हाला त्या दिव्यांची दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर त्याच दिव्याने आपल्या घरातील आपले जे वारस आहेत, म्हणजे ती मुलगा असो की मुलगी असो, तुम्ही त्यांना देखील त्या दिवशी त्या कणकेच्या दिव्याने लहान मुलांना ओवाळायचं आहे. हे सर्वांनी दीपामावस्येच्या दिवशी नक्की करायचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.